नमस्कार मित्रांनो, मी प्रतिभा आपल्या महासरकारी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तर मित्रांनो, विश्वकर्मा योजनेअंतर्गत जे काही शिलाई मशीन वाटप केलं जातं किंवा ज्या महिलांनी शिलाई मशीनसाठी अर्ज केलेले आहेत त्यांची पुढील प्रक्रिया काय आहे हे अनेकांच्या मनात प्रश्न आहे. अर्ज तर केला आहे, परंतु नेमका आता पुढे लाभ कसा मिळणार आणि त्याची प्रक्रिया काय असेल याबाबतची बऱ्याच जणांची शंका दूर करण्यासाठी हा व्हिडिओ केला गेलेला आहे. तर विश्वकर्मा योजना सिलाई मशीन अर्ज केल्यानंतरची प्रक्रिया काय हे सर्वप्रथम आपण पाहणार आहोत. तर ही जी योजना आहे त्या योजनेसाठी अर्ज केल्यानंतर 3 टप्प्यामध्ये या अर्जांची पडताळणी त्या ठिकाणी केली जाते. सर्वप्रथम ही जी पडताळणी आहे ती ग्रामपंचायत, त्यानंतर नगर परिषद या मार्फत त्यांचं व्हेरिफिकेशन पूर्ण केलं जातं. हे झाल्यानंतर जिल्हा उद्योग केंद्र तुमचा अर्ज तपासतो. त्यानंतर तुम्हाला शिलाई मशीनची ट्रेनिंग दिली जाते आणि ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला 15,000 रुपयांचा लाभ हा त्याच्या साहित्य खरेदीसाठी दिला जात असतो. तर हे जे 15,000 रुपये आहेत ते तुम्हाला नेमकं कधी मिळणार, कधी दिलं जाणार त्यासंबंधित देखील आपण माहिती पाहू. तर ट्रेनिंग पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हा लाभ दिला जातो. काही ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम जमा केली जाते, तर काही ठिकाणी साहित्य खरेदीसाठी तुम्हाला इनव्हॉइस दिलं जातं. त्यामुळे प्रत्येक ठिकाणी त्याची प्रक्रिया ही वेगवेगळी असू शकते. तर त्याचप्रकारे तुम्हाला यामध्येच त्याची एक्झाम देखील तुम्हाला द्यावी लागते. म्हणजे PM शिलाई मशीनला जे पैसे मिळणार आहेत त्यासाठी तुम्हाला परीक्षा देखील द्यावी लागते. त्याची सर्व काही प्रक्रिया असणार आहे, कोणकोणते प्रश्न असणार आहेत त्यासंबंधीचा आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहोत. तर या योजनेसाठी तुम्हाला कर्ज देखील मिळू शकते. तर विश्वकर्मा योजनेअंतर्गत 1 लाख रुपयापर्यंतचं कर्ज हे तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जातं. त्याचा वार्षिक व्याजदर 5% एवढा असतो. पहिल्या टप्प्यामध्ये 1 लाख रुपये एवढं कर्ज मिळतं, तर दुसऱ्या टप्प्यामध्ये 2 लाख रुपयेपर्यंतचं कर्ज या योजनेअंतर्गत तुम्हाला दिलं जातं. जर तुम्हाला आणखी काही शंका असतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या जिल्हा उद्योग केंद्राशी देखील संपर्क साधून तुमच्या शंकाचं निरसन करू शकता. त्याचप्रकारे आपण जी पुढची प्रक्रिया असणार आहे जसं की ट्रेनिंग आणि परीक्षा वगैरे, तर त्या संबंधीचा पुढे व्हिडिओ बनवणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा जर या योजनेसाठी तुम्ही अर्ज केलेला असेल तर. तर अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.